GoPro घ्यायला पाहिजे. अरे बाबा, ए हा व्हिडिओ बरोबर भेटला. मग लाईट लाईट पण यायचे वाटते. हे वाजला, एकच वाजला बा.
बारा वाजले.
Subscribe now and press the bell icon.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. काय काय करायला लागतं birthday साठी? बरोबर घर पण दिला आता मला खा- नाव पण खराब करा युट्यूबला.
अमोल गाडी अमोल गाडी तर अमोलची चुकी आहे.
बड्डेची तयारी चालू आहे.
तो नाही
फुगे वगैरे आहे तिकडे. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज आपल्याला सरप्राईज द्यायचं आहे सिद्धीनी शिवानीला, कारण त्यांचा Birthday आहे. त्यासाठीच आपण आता खाली चाललोय मित्राच्या रूमवरती, तिकडे डेकोरेशन करायचं आहे आपल्याला. चला तर व्हिडिओ आता चालू करतो. बड्डेची तयारी चालू आहे.
तो नाही.
फुगे वगैरे आहे तिकडे.
हा, ह्याच्यामध्ये गॅपच असू हॅप्पी ह्याच्यामध्ये ना हॅप्पी टेप
कशाला सिंगल आला वाचणार काय युट्यूबवर कोण वाचतील सबस्क्रायबर.
टेप कुठं टेप कुठं
तुला बघतील आता सबस्क्रायबर.
आणि आता इकडे पुढे
ते इकडे त्याला पहिले लागतं. ती झेलणार ना, तिला हे लावून लावायला लागेल बहुतेक तुषार.
मुलं भेटलं
ह्याला हे लावून लाव भिंतीला, कारण ते एवढं सांभाळणार नाही ना.
अरे ते मध्ये पण लावला तर.
तिला ते लावून लाव.
मध्ये दिसेल ते नाही एवढी काय नाही.
हा अरे नाही पडणार, पंखा लावायचाच नाही ना.
हा हे हा हे पण आहे ना, ठीक आहे. त्याला कट कर ना, कट करायला कैची आहे त्याला.
असं तिकडे पण सोडायला पाहिजे होतं.
नाही एवढं बस झालं,
हॅप्पी जवळ बरं वाटतं.
लेवलला आले बरोबर एकदम.
नाही ते हॅप्पी पाहिजे जवळ आलं
हम्म.
आणि पाठचं मस्त वाटतं व्हाईट वर.
हम्म
आपण मिक्स घेत होतो.
वाईट झाला ना. ते कुठं
म्हणजे सगळं सगळं घे काय हवं ना त्याला. राहू लाईट.
आता ना मी काय बोलतो माहिती आहे, हे बघ.
भेंड्या एवढाच का फुगतो?
हे इकडे. त्यातलं वास खूप येतो. हो.
एवढंच खूप जास्त नाही पूर्ण वगैरे.
तुमच्याकडे ते चांगले होते ना क्वीनचे वगैरे.
हा हे होय चांगले फुगतात काय
भेंडिया फुगतच नाही एवढाच आहे मला वाटतं.
नाही.
ते ना, हा, एका गेला गाडीवर त्यांनी परत गाडी घेऊन गेला तुझं जाऊया.
त्याला कुठे घेऊन गेला?
हा हा फेल. अरे वा, एक नंबर.
आतापासून बोलतो.
राहिले किती दिवस आहे धन्यवाद ना. बरोबर कामात ऑफिसर आहे.
हिरवा दे.
चला, आपला आपल्या बिल्डिंग मध्ये पहिली हळद होणार आहे.
हा.
बैल लग्न आहे.
अरे
इथे अरे काय केलं
वाढ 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 वाढ.
तू टाकून का दिलास?
माहितीये? त्याने काय केलं मला सांगू दे, माझ्याकडे दे, तू हे बांधून दे ना त्याला पटापट.
सुशांत एकटा दिसतोय ब्लॉग मध्ये फक्त,
मी आम्हाला
सर्व दिसणार.
सुशांत उठून दिसतोय ना.
रेड रेड घेतोयस काय?
बघितलंय, मी ब्लॉग बघितले.
नाही नाही, मी काय होतोय,
हा हा डायलॉग सर्वच मारतात मला. <laughs> मी व्हिडिओ बघ,
चिकन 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 बनवलं.
ग्रीन वाला ना, ग्रीन वाला, तो ग्रीन वाला
मी कुठं पण गेलो ना
पण एक मोठा
त्याला बांधून दे ना.
सर्व आठ डायलॉग मारतात, <laughs> बोलतात. मी तुझ्या व्हिडिओ सर्व बघतो.
रेड बांधतो, रेड
वेळ नको तिकडे काय
तो बांध तो बांधला मला रेड येलो
एकदा चिकन बनवलं ना, चिकन फ्राय, तेव्हा अविनाश अविनाश काय बोलत नाही, कसं झालंय?
तू फुगवतो ते बांधतो तुला बांधलं.
हा मस्त मस्त. ते बघितलंय मी.
उद्या पार्टी आहे, उद्या बायको सांग तेव्हा मग बसतो मी. म्हणजे पण
लफडा होईल ना.
असंच काहीतरी बनवायचा, पैसे आले तर
चालेल.
काहीतरी येतील.
म्हणजे पार्टी उद्या आहे.
एकत्र बरा आहे, नाही यार.
हे उद्या पार्टी थोडी जास्त.
हा, म्हणजे मी नाही तरी मी पार्टी आहे उद्या.
बरोबर.
आहे.
अमोलच्या घरी उद्या पार्टी आहे.
वहिनींना सांगितलं.
<laughs> मोलचा गरज सर्व काय
अमोलच्या घरी उद्या पार्टी असेल.
हे बघ केवढा झाला बघ. एवढा नको मोठा.
सध्या आज
एवढा नको रे बाबा.
हा ही वाली साईज करा, अजून थोडी काढा.
ए अमोल, अं, काय झालं ना सुशांत, आपलं केक द्यायला जातात की आपण पुढे चालतो होऊया, बाकीचा बघूया.
काय नाही, राहते मी तसं ठेवून देईन, मला काय करू तू घे.
मला Birthday आहे ना
नाही नाही, पंधरा तारीख नाही, उद्या नाही.
पंधरा, मग तीन दिवस, तीन
तोपर्यंत तोपर्यंत हे सगळे जातील एकत्र येऊन.
उद्या होती,
तीन दिवस राहील ना, हा तरी राहील.
ते राहतील.
उद्या होती, ते तसाच ठेव.
हा हॅपी Birthday ठेव.
अरे व बाई, इकडे दमले का?
काय सेन्स असलं झालेला हा.
इकडे दमले.
हा.
जायचं किती भोगवला विचार.
पाच.
सुशांत दोन दोन करून हे तर कर ना.
बांधे त्यांना कोणते कोणते दोन पाहिजे ते बघ ना.
अरे मला
दोन बघू.
तीन थर करणार तर पूर्ण काय एवढं.
हा ह्याच्यावर एकच फक्त.
मग झाली हा मग.
अकरा वाजल्या.
अरे मला सूरज कडून मशीन घेतली असती ना, सूरज का मशीन आहे.
पण ते मशीन टाइमपास आहे ते.
कचरे जाताना कचरा काढून काय सगळ्याला.
हो भाई,
तेच तर बोललो त्याला मी आता.
फालतू टाइमपास.
ते बघ ए ते बघ, हे पण आणलं नाही.
एक तर झोप येते आधी, तू माझ्या अगोदर जात नाही, लेट जातो माझ्या.
तुला झोप येते बोलतोय? मी बघ छत्तीस तास झोपलोय ना.
तुम्ही भारी, तुमचं स्टॅमिना डेंजर आहे.
छत्तीस तास म्हणजे मी चार वाजता उठलोय काल सकाळी.
आम्ही काय
मध्ये झालं
काल सकाळी चार वाजता उठलोय, त्यापासून झोपलोय नाही. त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग केली मी एवढी.
प्लस ड्रायव्हिंग
कमसे कम कमसे कम दीडशे किलोमीटर ड्रायव्हिंग केली.
तुला आवड देऊ की मी?
अवॉर्ड घेऊन यायला पाहिजे, माहिती नाही.
डायरेक्ट
पूजे दिवशी आणायची देव फुलांना फुलाची बाटली.
पूर्ण फुलाची पाकळी तुम्हाला द्यायची.
नाही म्हणजे आपण कुठेतरी फिरायला गेलो तर आपल्याकडे आहेत कोणते.
ए अमोल, अमोल नाही सुशांत.
तुझी एक गाडी, ती एक गाडी, दोन गाड्या झाल्या.
लोक हा तुझी किती सीटर गाडी आहे?
हा
तुझी किती सीटर गाडी आहे?
Nine seater.
बायकांना नाही घेऊन जायचं. तू तू गेली, तू एक गेली आहे गेल.
तरी झालं नाही.
आम्ही आम्ही कुठं वाचायचं?
आपल्या गावात ती तुमची दोघांमध्ये
अरे आपल्याला इको भेटेल, टेन्शन नको. इको
कुठं जायचंय, कुठे जायचंय?
आहे ना,
कुठे जाऊ आपण कधीतरी.
इको आपल्याकडे. हा, कधी पण बोलायचं
दोन गाडी आपण कुठेतरी जाऊ,
आहे ना तुमची कुठे जाऊ होय?
कधी पण बोलायचं, कधी पण.
इको भेटेल ना इथे, चल.
हे गुडची तो बोलतो विनोद.
अरे माझ्या भावाची इको आहे, टेन्शन नाही.
कुठेतरी गेलो असतो मस्त.
तुझी एक आहे, तुमची आहे ना?
आमच्या आहे ना भाऊजींची.
आहे हम्म.
हा आमच्या.
चालूच ना तुम्ही दोघं पण.
हम्म.
आहे ना भाई.
एक माणूस आहे आमचा आजचा पोरगा.
नाही, काय काय
हा ये ना.
ते फोडला पण हेच आहे.
मोठे मोठे फुगे आहेत रे.
हम्म हे काय
राहू दे राहू दे.
काय काय मोठे फुगे आहेत.
पण त्याच्यात त्याच्यात पण आहेच.
तेच मी बोलतो, काय काय छोटे आहेत, काय काय मोठे आहेत.
जयेश,
कॅमेरा
जयेश कुठे आहे?
कॅमेरा लावला.
हा जेवून ये लगेच.
कॅमेरा घेऊन ये.
जाऊ दे.
तिथं एका जाऊया तिथं
वहिनी पण घेऊन ये, वहिनी. हा घे ना. हा हा
अरे
हा काय
आणि ते हे फोडूया.
अरे ते काही कधी फुटत नाही माहिती आहे ना?
काय
सुशांत, हा बघू तू.
काय करूया आपण? हे दोन घेऊ.
बघ हे एवढे मोठे फुगे आहेत आणि आपण त्याला एवढं एवढं म्हणतो.
हा चांगला नाही वाटत असा.
कसं वाटतंय बरं?
नाही, हा आहे बा, हे ठीक आहे. हा जरा
बघ हा चांगला ना.
नाही, याच्यामध्ये थोडं जरा हे वाटतंय.
चावी इथे ठेवली.
ठेव होता याच्यात.
ते बस झालं का? आहे ना.
बस जास्त नाही फुटायचं तो.
बस झाला.
मी केवढे केवढे अमोलने हे घेतला नाही ना हा टेबल त्याच्या Birthday साठी देतो.
त्याच्यात पण त्याच्यात आपल्याला ते हे टाकायचं ना, नाही टाकायचं आहे.
हो.
टाकली ना त्यात.
याला मला कामाला लागेल रात्रभर. काढून जाऊया.
दोघांना जरा देत नाही मी.
एका एका एकामध्ये टाक, एवढं एकामध्ये टाक.
हा
मी काय बोलतोय, ग्रुप नाही ना आता.
ऐक ना, थोडं चांगलं वाटेल ना, कचरा करताना पण चांगलं वाटेल.
बिल्डिंग दुबई
नाही, जास्त लांब पोरांचं.
नाही, चांगलं वाटलं असं.
हा टाक मग, लाव
हाय, अजून अजून एक आहे ना.
हा.
जास्त
नाही नाही चिपकलं नाही.
उलटा आहे, उलटा आहे नाही, उलटा आला तू Birthday.
उलटा झाला दादा.
हॅपी Birthday उलटा झाला.
हा.
काढायला गेला फुटणार ना.
उलटा कसा लागला?
फुटणार फुटणार.
उलटा कसा लागला पण तू?
पण मोबाईल मध्ये तुला सरळ दिसत असेल ना?
नाही काय
तू इथे हे याच्यावर हॅपी Birthday सरळ नाव आहे.
नाही निघेल निघेल. अरे त्याच्यावर पण सदरच होता.
मोबाईल मध्ये उलटा. अरे पण
नव्हता याच्यावर सरळ नाव आहे.
नाही
आपण जाऊ दे, असू दे, उलटा कोण बघतोय Birthday
याच्यावरती हॅपी Birthday सरळ नाव आहे.
असं झालं.
त्याच्यावरती ना ह्याच्यावर सरळ.
ना. तो पण फु- तो पण फुगवल्यावर तसाच होईल.
ओके ओके, नाही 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 नाही.
उलटा तर कसा लावणार?
त्यांना माहिती आहे, हे दोघं कुठेतरी पंचायत करायला गेले. हा, ते हुशार आहेत दोघे.
जाऊ दे म्हणतो काहीतरी.
सर्वांना माहित असतं बर्थडेच्या दिवशी की काहीतरी होणार आहे.
ते पंचायत कुठेतरी करायला गेले दोघं.
केक,
नाही तर नाही तर एवढा फोन आला असता बाई.
अरे के
अरे ना मी का सांगू झालो आहे.
अरे केक तरी येतो बर्थडेला, माहिती आहे सर्वांना.
थांब, तुझा आता दुसऱ्या पुढच्या वर्षी याचं लग्न आहे ना सुशांतचा, मग बघूया ना किती खाली दिसतो तो. लगेच फोन केला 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 किती वेळा येतो बघूया ना.
अरे तो काय आपल्याला कसं वरून जायला ना तो लगेच बघू आता दोन मिनिटात येईल तो बघूया.
आता काय लक्ष
मागला वलटा येईल ना त्याच्याबरोबर.
तिला काय काय फुगत कमी होते त्याच्यात, त्या पुढे गोळा फुगत नाही.
सासरवाडीत जायचं असेल एकच मिनिट.
अरे तू करतोयस काय? गाडव तिकडे लाव ना.
तू लाव कसे बांधायचे
तू एक काम कर, हे कर.
बांधलं नाही रशीने बांधले.
पागल आहे हा.
मी बांधले सगळे. तू डबल टिबल कर.
चल, हे केलंयस ना.
डबल बांधले.
च्या गावात
रेड वाला, रेड वाला, रेड वाला गेला.
एक एक फुकट गेला.
कुठले दोन त्यांनी बांधलेत मला काय समजत नाही.
हे जास्त नको फुगवते, फुटतात. हा ब्लॅक कुठून आला मध्ये?
अरे बघ,
त्याने बांधलेले सर्व निघाले मला वाटतं.
थांब थांब
रेड वाला एक छान होता.
थांब.
त्यामुळे तुझ्या बर्थडे बायको Birthday हे ठेव. हे झिगे आहेत ना, झिगे मिगे हे ठेव.
ऐक नाही का करशील काय बरोबर
हा पैसे देऊन ठेव काय तर आम्ही करू काय ते.
नाही तुला कोणी पॅकेट ओपन आहे.
टाका टाका.
तुला खूप छोट झालो.
आम्ही हे केलं माझं पण चालू.
इथं चालत नाही नेट.
इथं माझं चालतंय, याचं नाही चालत. बरोबर आहे तुझ्याकडे आहे.
सुशांतचं नेट चालत नाही. बापरे, काय बोलतोय? सुशांतचं नेट चालत नाही. हे सुशांत, अरे त्याला व्हाईट वाला कशाला हे केलंस?
बांधलं नाही मी, असंच फिरवलंय.
त्याला सोड. नाही हे आहेत ना, ह्याला हे मला पिंक दे.
सुशांत बोल कशाला आलोय आता ते छोट.
नको, दुसरे कुठे दे ना. काय इकडे
तो झोपलेत.
काय बोलतो त्याला हा ब्लॅक आहे ना.
अरे ब्लॅक एक मोठा एक छोटा आहे मला वाटतं.
हा ते चालेल.
छोटा त्या साईडला टाका.
अरे त्याला खोल आणि फुगव यार चांगला.
हा खोलून तू खोलत बस,
तो मोठा मी फुगवला तर
खोलत बस. धोपा धोपून झाला.
अरे अरे.
जातात की खालीच पडतायत सर्व. आधीच कचरा होतोय.
हा का?
अमोल बघून ठेव, कोण कसं करताय.
अरे, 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 इकडे, इकडे.
अमोल बस झालं बघूया.
अरे अडकलं.
बस झालं ना?
नाही जाऊ दे ना.
त्याला व्हिडिओ मध्ये नाही यायचंय.
स्लो मोशन मध्ये व्हिडिओ बनवतो आम्ही इकडून.
हे कुठे दोघांना हे असं हे द्यायचं ना तुम्हाला शाल द्यायची आहे दोघांना.
काय
नारळ आहे.
नारळ आता हे बस झाले.
बघ ना अमोल, तो किती फुटत नाही.
हे कधी कधी ना हे होत नाही रे, एक एक जण अं, फुटत नाही. अरे आम्ही लग्नामध्ये एकदम मी ह्याच्यात घेऊन होतो, मी
मा- मी पण मी
बहुत
म्हटलं आता काय माहितीये पडतोय.
मी त्याला बोललो पण याला
बहुतेक वेळेला फेल जात ते.
त्याला बोललोय त्याचा व्हिडिओ काढणार आहे ना, त्याला बोल
हम्म.
याला बोललो ना
नाही तर परत घेऊन येणार. मी काय म्हणतो, विंडो उघड ना.
तुला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल मग <laughs> फुटेपर्यंत.
मच्छर येईल मग मी नाही.
चालेल तुला तुला चालेल आवाज थोडी चालेल.
मच्छर येते.
चला.
बेडरूम बंद करून ठेवला तू.
बेडरूम
बेडरूम मध्ये जाणार.
जाते जाते
ए तुला कॅमेरा कधी आणतोस?
तू बेडरूम मध्ये झोपतो ना.
जास्त फुगेट.
अरे कॅमेरा
हम्म. मी आता येणार तर सोमवारी घेऊन येणार.
शाबास.
त्याला जास्त केलं.
आणून ठेव रे.
ए दुसरं ते ना, कुठलं येतो आहेस ते देते ब्लू वाले.
अरे हे ना
बस बस झाला आता, फुगवा त्याला.
करू नका ना सावकाश, जास्त पण हे करू नका.
हे डार्क वाट झालं काय माहितीये, हे डार्क आहे सगळे फुगे. आणि आज आणले तर सगळे काय
राहिलेला माल दिला आज.
तुझ्याच मैत्रिणीकडनं आणली ना.
तूच घेतलाय, आम्ही नाही.
मैत्रीण कुणाची, दुकान कुणाचा?
बघा आता व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ मध्ये फुटला नाही
हा
ते काय
पाहिजे.
आपला काय
स्टॅपलर पिन काय आहे का?
एक लावणार डबल करून लावा लागलं.
डबल डबल आहे.
नाही काय
हा डबल ते लागणार का नाही लागणार?
मग त्याची लेवल बघा,
बघा त्याची
ह्या एच केवढा फुगलाय तर.
बस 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 ऑलरेडी ते बस झालं, बस बस बस
बस बस बस.
बस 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 बस.
बस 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 आपण
अरे फोडलास ना दुकान बंद. दुकान
दुकान बंद झाली, झालं, भेटणार भेटणार पण नाही कोण.
शोधायला निघाला आम्हाला.
तुषार आहे ना, टेन्शन नाही. हा
चक्का आवाज मला वाटला तोच फुटला,
तुला कुठे
हा.
मोठी घे हा.
मला वाटला तोच फुटला.
त्याला हवा लागणार ना तशी पूर्ण.
कुठली आणि हवा कमी पण होईल बघ.
हे बघ, हे हे
हवा मारायला.
हे दोन मिनिटं थांबा बाहेरच.
हा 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 थांब.
दोन मिनिटं बाहेर थांबा, अजून पाच मिनिटं आहेत.
थांब
हे कोण आहे?
दोघी पण एकदम हात पकडून या.
तिकडं तिकडं नको, ते तिकडं.
हा हा,
नाही तर केसाचा कॅमेरा लावला पाहिजे.
हा तुझे
हा.
गोप्रो गोप्रो घ्यायला पाहिजे. अरे बाबा. ए हा व्हिडिओ बरोबर भेटला.
सॉन्ग नंतर लावू आपण, काय आधी लावू? हे बघ.
तुझा लावून ठेव ना तोपर्यंत.
अमो- अमोल सापडलाच तू व्हिडिओ मध्ये पण.
प्ले.
ओके ना फक्त.
अरे बंद करून टाकलाय वरती लाईट.
अमोल.
हे या.
हा.
आहे.
अमोल लाईट लागे पण यायचं वाटतं. हे वाजला, एकच वाजला बा.
बारा वाजले.
प्ले कर रे.
आवाज वाढव, आवाज वाढव. सुशांत, आवाज वाढव. फोटो.
बाबा.
पैनाव पैनाव बेबी सर्व घाल. तिकडे आहे ना एक व्हिडिओग्राफर.
त्या दोघींना सांगा जाताना फोटो मारून जावा. घालून जाताना.
हे तुम्ही टाका लवकर. तुम्ही नेऊन टाका.
येतोय ना, फोटो सांगा.
हे पण घाल.
अरे लाव.
हे दोन आहेत.
दोन आहेत.
दोन आहेत ना? हा काय?
लाईट व्हाईट केसर नाही.
कोणती? कोणती?
केसर नाही.
ब्राऊन कुठे आहे? कोणती वाली?
Happy birthday to you.
Subscribe now and press the bell icon.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Zoom कर.
Happy birthday to you. Happy birthday to you.
जा जा तू. तू पण जा.
Happy birthday, happy birthday.
एक मिनिट बरं. तू बरं,
कचरा गेला, कचरा गेला आता. सुशांत झलकतोय बघ व्हिडिओ मध्ये. सुशांत पकड, सुशांत पकड, पकडून ठेव फक्त तुम्ही.
होतो आतमध्ये.
याच्यावर फोटो ना.
इकडे बघा.
जाओ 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 जाओ.
थांबा, इकडे बघा.
हम्म बस.
ये देख.
हा,
ए भाई देख.
इकडे बघा.
शेवटला जातो.
लायटरच पाहिजे.
हा ना.
नको, असं पण नको आमचं.
सर्व नाही, जावा बाकी
वरती जा.
आपणच काढणार आहे, नाही गरज आहे.
हा, बरं. नाही.
ये तू पण ये. याला काय चर्चेत तसं होणार नाही का?
चड्डी गँग.
आता मोठी झाले बाई.
त्याचा पण नंतर घे.
मला कुठे जाऊ?
काय बोलताय?
जरा वरती उठू.
बाहेर
मेहनत बघा, कॅमेऱ्यावाल्याची मेहनत.
आम्ही केक काढणार आहे.
फोन लाव.
दे दे त्यांना, दे फोटो करायला.
आगे हा उलटा दिल करायला लागेल हॅपी Birthday.
You know the dental problems are stopping.
कैशी हो?
काढ बाहेर काढा.
कैशी हो ना?
कॅशू बाबा.
बस.
खुशी.
बघू दे इकडून, इकडून दाखव, दाखव जरा, बघू दे. हम्म.
हे हे दे. बाहेर बाहेर पण घाण झाले.
सुशांत, साफ करायला ये यार, तुला घेतली असती व्हिडिओ मध्ये, तू गायब झाला एन टायमाला.
ये एकतर.
घरचा मालक अमोलच साफसफाई करतोय.
हा ना. तू मागे पॉइंट.
सुशांत. व्हिडिओ चालू आहे यारशी.
नाही, तिकडे तो या भांडी घासतोय.
आता पुन्हा बा- दिसला पाहिजे.
हे तर जाणार नाही नंतर टाक.
सुशांतची मेहनत दिसली की लगेच अजून ऑफर येणार सुशांतला.
डायरेक्ट.
मंदिराच्या वतीने नारळ फुल आणि पुष्प.
सुशांत, तुझ्याकडून खरे म्हणजे पैसे नाही घेतले पाहिजे, एक रुपया पण घेतला नाही पाहिजे तुझ्याकडून या बिल्डिंग मधून.
आज हुशार आहे.
हा.
हा?
ह्याच्यात पण गेले.
जाणार ना क्रॉस उडवलं पण बरोबर फुटला म्हणा. मला वाटत होतं हे फुटणार नाही झाले.
कुठला आला? मला पण वाटला
आपण हे
हे अमोल,
दोन्ही पण.
हा
सुशांतच्या मेंटेनन्स माफ.
हा, मी तर खरं बोलतोय.
मेंटेनन्स कारण आपली पाच सहा घर पाच सहा रूम आहेत ते.
सुशांत
हे इथं वरती पण
सुशांतच्या दिमाग.
सुशांतचा तरी माफ झाला पाहिजे.
हे इकडे पण कसं काय लागलं?
हा हे असं जाऊ दे, हे वाला.
वरती पण गेले. कोणतं ते काढायचं जर लागणार उद्या फॅन लावणार तुझं काय असं बसू
आणि इथे कशा बसतोय?
फॅन लावू नको.
बेडरूम मध्ये बा.
झोपायला रे.
नाही चांगलं वाटतंय रे.
हे जायच नाही रे.
नाही तिला सांगून ठेव, असंच बाबा आणून घे दोन.
काय काय करायला लागतं बर्थडेसाठी?
नेक्स्ट टाइम कॅन्सल.
हा.
अमोल
बरोबर, घर पण दिला आता मला खा- नाव पण खराब करा युट्यूबला.
अमोल काय, अमोल काय करायचं? अमोलची चुकी आहे. आपण पण केलं ना काय?
तर काय हा?
अरे अमोल
हे काढायचं ना, काढे.
हे नको ठेव ना.
ठेव रे, चांग- चांगला वाटतो तू.
जेव्हा जेव्हा पडेल तेव्हा पडेल.
नाही नाही, उद्या जर फॅन लावला ना असाच.
ते काचा का
अरे नाही, आम्ही व्यवस्थित ठेवलंय, खिली मारत त्याला.
हा.
परमाण करून टाकूया काय?
हा, Birthday असेल तेव्हा येतील सर्व.
नाही
हा असंच लावून ठेवतो.
ते माहिती हॉटेलमध्ये लावलेलं असतं हॅपी Birthday.
हा.
नाही, तू असतो तर मग गेला असता तुझ्या Birthday काय.
अरे मग त्या मी असतो तर काही सांगितलं नसतं तुम्हाला.
चला तर फायनली आलोय घरी. बघा कसा डेकोरेशन वगैरे केला, नॉर्मलच केला होता आम्ही घरच्या घरी. बघा तुम्हाला आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.